समाजाला एस टीमध्ये सामावून घेण्यासाठीच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले दीपकजी या उपोषणाच्या संदर्भात इथे करून प्रतिनिधी म्हणून आलेले जी महाजन आणि समोर उपस्थित समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या सर्व माझ्या धनगर समाजातील महत्व बांधवांनी मी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून इथे आले आहे हा एक भाग जरी असला तरीही बहुजन समाजातला एक माणूस अकरा दिवस झाले बिना अन्न पाण्याचं उपोषण करत आहे गेले तीन दिवस झाले तब्येत त्यांची खालावत आहे आणि त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण संवेदना आमच्या सर्वांच्या मनात म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत तर दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत आमच्या सर्वांच्या मनात आहे आणि म्हणून मी इथे आले पहिल्या दिवशी जेव्हा मी इथून गेले तेव्हा यांचं उपशन सुरू झालं आणि मी ज्या दिवशी दुष्काळी पाहणी करत होते तेव्हा मोठा इथे मेळावा झाला मेळावा म्हणता येणार नाही तुला एक मोठा समुद्र घडू पिवळ्या रंगाचा समुद्र या जाग्याने एवढ्या मोठ्या संख्येने लोक येत होते प्रत्येक गावामधून मी असताना लोक मला हात करत होते ताई जय मल्ला ताई जय मल्ला आणि मला वाटलं की एवढा जनसागर लोटलेला आहे तर या जनसागरासमोर दीपक भाऊ आपलं उपोषण सोडतील आणि त्यांच्या बद्दल काहीतरी शब्द आम्ही त्यांना देऊ शकू आता त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत या मागण्याच्या आज मी आज किती वर्ष सत्तर वर्ष झालं म्हणजे ड चा माल करता आला पण डोळ करण्यासाठी आज सत्तर वर्ष झाले धंदा समाज आणि हे सत्य आहे की जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस प्रदेशाचे अध्यक्ष होते तेव्हा युवा मोर्चे अध्यक्ष होते आणि बारामतीला असा लाखोंचा कार्यक्रम झाला होता तेव्हा त्या कार्यक्रमाला होतो वेळोवेळी हा शब्द दिला होता आणि त्या शब्दाबद्दल कोणाच्याही मनात किंतू आणि परंतु नाही कारण संविधानामध्ये हा शब्द योग्य बसवणं जर एवढं सोपं असतं दर न करणं तर झालंच असतं तर हे योग्य पद्धतीने बसवणं हे सुद्धा शासनकर्ता म्हणून त्यांचं कर्तव्य आहे मी त्यांच्याशी चर्चा केली दोन्ही दिवसाती मध्यरात्री फोन करून त्यांनी मला निपोन जे चौकशी केली पद्धतीची मला विचारलं त्यांनी या सगळ्या गोष्टी सगळ्या समजून घेतल्या आता आपण कोर्टामध्ये हा विषय मांडण्यासाठी कुठेतरी कमी पडू नये आता हायकोर्टामध्ये असं झाल्यामुळे सुप्रीम कोर्टात विषय आहे आणि तिथे जाऊन हा विषय आपण अत्यंत स्ट्रॉंगली मांडला पाहिजे आदिवासी समाज न दुखवता त्यांच्या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे जो भाऊ मला समजूदार माणसे तरी आपण उभं अडगुटेपणा करत नाही त्यांनी पण आता बोलताना अडगुटा स्वभाव नाही दाखवला त्यांची भाषा सन्मानाची त्यांचं भाषा आदराची त्यांनी असलेले आधी <laughs> संतोषदारे आपले सगळे जन आहे ते अर्जुन भाऊ भवनदा लोणीच्या सगळ्यांविषयी अत्यंत चन्माने त्यांनी सांगितलं देवाभाऊ देवाभाऊ म्हणून मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की हे खरंच एक स्वतः ते आले दादीवर तरी हे शक्य नसतं आणि त्यामुळे हे कायद्यामध्ये बसवण्याची त्यांनी एक पर्याय केला त्या पर्यायाबद्दल मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करून त्याला कसं योग्य पद्धतीने हाताळता येईल त्यासाठी नक्कीच विचार करणार आहोत आणि मी आज आले त्या दिवशी नाही आले कारण मला असं वाटतं एवढा मोठा आपला पोरगा बसला आहे आणि एवढ्या समजी लोक येले एवढा मोठा भव्य कार्यक्रम आहे ते उपोषण सुटणार आहे आणि मी आता घरचीच असल्यामुळे मी ग्रेस आणि यांना भरले रोज रोज म्हणजे त्यांची तब्येत खालावत आहे आणि त्यामुळे त्यांचं उपोषण त्यांच्या प्रकृतीसाठी योग्य नाही आहे म्हणून आम्ही शासन तर म्हणून मी आलेच आहे पालकमंत्री म्हणून पण या विषयाचे पालक यांची पालक या भूमिकेत एक फ्री आहे आईच्या भूमिकेत आहे त्या भूमिकेतून देखील मी दीपक भाऊंना विनंती करायला आली की त्यांनी हे उपोषण आता सोडावं तुम्ही या मंगळवारी या आपण मुख्यमंत्र्यांशी स्वतः भेटू तुमच्याबरोबरची जे काही पाच सहा लोक आहेत दहा लोक आहेत तुम्ही त्यांचं एक डेलिगेशन तयार करा कोणी वकील आहे ज्याच्याकडे सगळे कागदपत्रे आपण मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि याच्यावर लवकरात लवकर मार्ग काढू पण ह्याचा कसं एवढा लढणारा माणूस त्याच्या जीवावर बेचणं योग्य हो नाही असं हो कुणी उठून स्वतःच्या जीवावर बेटेल असं काम करत नसतं समाजाचं पुढे मला म्हणलं कमी उपोषण करा अकरा दिवस शक्य होणार आहे का आज एवढे दिवसा मानून समाजाच्यासाठी अन्न पाण्याला इथे बसलेलं आहे सलाईजावरची वेळ आलेली आहे तर आता त्यांच्या जीवितला धोका नाही होणार अशी परिस्थिती आपल्याला करावी लागेल आणि तुम्ही सगळे छान आहेत शान आहेत गोड माणसे अगदी दष्टावर माणस आहेत सगळे पहिलवान घडी आहेत असे काही आत ते नाही आहे अडीच कोटी लोक जो काही काय आता तुम्ही काय केलं ते कमालच केली ती कसला ते मिळावा होता कोणाला शक्य नाही त्यामुळे तुमच्या न्यायासाठी आम्ही लढणार आणि लढून तुम्हाला न्याय मिळवून देणार पण आता शासन म्हणून भूमिका घेत असताना सर्व अठरा पदन जाती जमातीचा विचार करून ती भूमिका घेतली गेली पाहिजे एक वर्गाला आपण अन्याय करू नये अशा प्रकारची भूमिका घेतली गेली पाहिजे त्यामुळे दनगर आरक्षणाच्या पाठीमागे पंक्तच्या मुंडे म्हणून तर मी आहेच आहे आणि आम्ही सर्व त्याबद्दल सकाळ पण माझी विनंती राहील की दीपक भाऊनी आज उपोषण आता इथे सोडावं हो आणि आमच्या बरोबर मंगळवारी मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी डेलिगेशन घेऊन यावं अशी मी विनंती करते आता गिरीश भाऊ स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलले त्यांच्याकडे अधिक काय आणखी माहिती असतील पण ते भेटतील मी मात्र विनंती करेन की आपण सकारात्मकतेनी जे आपण पर्याय सुचतो आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या चर्चेसाठी आपण आपलं डेलिगेशन घेऊन यावं एवढी मी आणि विनंती